तुम्हाला एक सांगू का, ए वाघ होते वाघ, बिबट्या करून टाकलं तुम्ही बिबट्या, हे लय अवघड झालं. तुकोबाराय म्हणतात माझ्या तिच्याशी काय झालाय, विवाह झालाय तिशी. आणि अमोल महाराज ते लग्नानंतरचे नऊ दिवस जरा आनंदाचे असतात, म्हणजे एखादं मूलबाळ होत नाही तर त्या आनंदाला सीमा राहत नाही. पण कसं असतं बाबा, एकदा का दोन चार वर्ष निघून गेले ना मग जावे त्याच्या वंशात त्या हक्क. हा अनुभव आले अंगात ते या जगात एक तास. हा जसा आना मागा लागतो ना तसं मग माणसाला कळतं काय अवस्था आहे. म्हणजे जरा स्पष्ट बोलून जाऊ का, ज्याचं झालं नाही का त्याला वाटतं कधी होईल कधी होईल कधी होईल, आणि ज्याचं झालंय का त्याला वाटतंय मस्त ह्या भानगडीत पडलो तर बरं झालं असतं. म्हणजे कसं, शादी का लड्डू जो खाए वो भी पछताए और जो ना खाए वो भी पछताए. तुकोबाराय म्हणतात माझा तिच्याशी विवाह झालाय आणि आता लग्नानंतर जे जे काही दिवस आहेत ते आनंदाने जगण्याचे उरलेत. आता निश्चिंतेने पावलो विसावा कुंडली या धावा कृष्णेच्या, अशा काहीशा आशयाचा चार चरणाचा अभंग विठाला. खऱ्या अर्थानं तात्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली, पुष्पांजली, आदरांजली वाहण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलोय. बाबा मी नेहमी बोलत असतो, ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती. आपली माणसं आपल्या घरात आहेत तोपर्यंत आपल्या माणसाची किंमत काही कळत नाही. आणि दत्ता महाराज एकदा का आपली माणसं सोडून गेली ना मग कितीही डोळ्यात आसू आणा गड्या, आपली माणसं पुन्हा भेटत नाही. ए बसलेले ऐकून जा. माथ्यावर गेलेला सूर्य तुम्हाला रोज दिसेल कारण त्याचा रोज उगवणे आणि रोज मावळणे. माथ्यावर गेलेला सूर्य तुम्हाला रोज दिसेल कारण त्याचा रोज उगवणे आणि रोज मावळणे. पण एकदा का आपले आई वडील आणि आपली माणसं माथ्यावर गेली ना पुन्हा किती प्रयत्न करा गड्या, आपली माणसं काय भेटत नाहीत. कारण जाण्याचा रस्ता देवानं मोकळा ठेवलाय पण येण्याचा रस्ता मात्र कायमचा बंद करून ठेवलाय. आणि ज्या दिवशी हाडाचं कारण रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करणारी आई, दिवसाची रात्र करणारा बाप आम्हाला ज्या दिवशी सोडून जातो ना त्या दिवशी आम्हा माणसांची अवस्था काय असते बघा. आम्हाला वेगवेगळ्या रूपानं आई, वेगवेगळ्या रूपानं आमचे वडील दिसायला सुरुवात होतात. एका कवीनं किती त्याचं गोड वर्णन केलंय बघा. हंबरुनी वासराले, हे हंबरुनी वासराले चाटती जवा गाया, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. हे आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, अरे दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पाना. पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय. अरे कन्या काट्या वेचायाला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे आनवानी. अरे काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिच मानत नसे पाय.
तवा मला काट्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. त्यावेळेस आई वडील आम्हाला वेगवेगळ्या रूपाने दिसायला सुरुवात होते. असो, शेवटी दहा पंधरा मिनिटं मी बाप या विषयाला न्याय देणार आहे. तत्पूर्वी अभंगाला मला न्याय द्यायचा आहे. ज्या मार्गाने तात्या गेलेत बाबा त्या मार्गाने इथं आलेल्या प्रत्येकाला एक दिवस जाणार. ऐकणाऱ्यालाही जावं लागणार आहे, सांगणाऱ्यालाही जावं लागणार आहे, गाणाऱ्यालाही जावं लागणार आहे, टाळ वाजवणाऱ्यालाही जावं लागणार आहे, पकवाज वाजवणाऱ्यालाही जावं लागणार आहे. विनेकरी बाबा जरी भगवंताच्या कीर्तनात वय झाला असलं, विना घेऊन उभा असला तरी जशा विण्याच्या रोज तारा छेडताय तशी एक दिवस तार कट करणारे देव. तुटला आयुष्याचा दोरा ये रवा उगा पसार. सिस्टमवाले दादा जरी सिस्टम लय गोड लावित असला, इको गेन ट्रबलची बटणं जरी भारी फिरत असला तरी देव एक दिवस कायमचं बटन तुमचं बी फिरवून ठेवणार आहे, बंद करून ठेवणार आहे. बरोबर आहे ना? म्हणजे तुम्हाला जावं लागतं, विनेकरीला जावं लागतं, बसलेले तुम्हाला जावं लागतं, दत्ता महाराज तुम्हाला जावं लागतं, अमोलजी महाराज गाणाऱ्याला जावं लागतंय, कीर्तन सांगणाऱ्याला जावं लागतंय. नवल नाही. संत म्हणले जगा काल खाई आम्ही माथा दिला पायी, पण त्या संतांना सुद्धा पंचमहाभूतापैकी एका महाभूताच्या स्वाधीन देह द्यावा लागला. बाबा जरा पुढे जाऊन बोलतो. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालिता मीचे. तुझ्या सत्तेने विराशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बोले, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, तो जगाचा मालक जरी या जगात आला ना तरी त्याला सुद्धा या जगात जास्त काळ राहता येत नाही, येत नाही. वरू आले अवतार एरते पामर जीवन. हे कमी पडत असेल तर पुढचं सांगतो. नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी तेहतीस कोटी देवता मर गए, पडे क्या के पासी. बाबा मी नाही सांगत, माऊली ज्ञानेश्वरीमध्ये किती गोड वर्णन करतायत बघा. उपजे नासी नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिकायंत्र जैसे हे परिभ्रमेगा. माऊली म्हणताय सजीव म्हणून ज्याचा ज्याचा या मृत्यू लोकात जन्म झाला एक दिवस बाबा त्याला मरावं लागणार, कारण उपजली या पिंडा मरण सांगा ते नवे नवे जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. सजीव मर काय, सजीवाला मरावं लागतं नवल नाही. पण बसते रे, मला एक सांगा, निर्जीवाला तरी या जगात राहता येत असेल का? बाबांनी गोड मान हलवली नाही म्हणतायत. त्यांना दुजरा देत देत मी खरं करून दाखवतो. शिष्टमाले दादा, किसन ना, किसन मंडप, हम्म किती वेळ झाला मंडपाचा व्यवसाय चाललाय? पंधरा. कापड पंधराच वर्षापूर्वी घेतलेला असेल मग. हा, वर्षाला बदलावं लागतंय होय. धंदा चांगला चाललाय राव. हे कधी तुम्हाला बोललंय का? नाही नाही, ऊन असलं तरी मीच तापवतोय, सावली असलं तरी मीच ठरवतोय, पाऊस असला तरी मीच भिजतोय, सुतळीने मला पॅक आवळून ठेवलंय दगडात, असं कधी बोललंय का? म्हणजे याला वाचा नाही आणि स्पर्श सुद्धा जाणवत नाही, याचा अर्थ संवेदना सुद्धा नाही. म्हणजे संवेदना नाही, टच नाही, वाचा नाही, याचा अर्थ सांगा हे सजीव की निर्जीव?
लता. सजीव की निर्जीव? निर्जीव ना. मग निर्जीव असलं तरी राहतंय का बदलावं लागतंय? बदलावं लागतंय. आपल्या दोघांचं कोण ऐकायचं? आपल्या बायका ऐकायचं नाही, तिथं पुरावा लागतो आणि पुराव्याशिवाय बोलणं बरोबर नाही. आता मी जी ओवी सांगितली का त्याच्या अगोदर माऊली किती गोड वर्णन करतायत बघा. जैसे जीर्ण वस्त्र साडीचे मग नूतन वस्त्र मेडीचे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे रामो चैतन्य नाते. माऊली म्हणतायत जसं एक दिवस कापड जीर्ण होतं आणि फाटतं, तसं एक दिवस हे सुद्धा बदलावं लागणार आहे, हे सुद्धा जीर्ण होणार आहे आणि टाकून द्यावं लागणार आहे. एका सुभाषितकाराचं किती गोड वाक्य बघा. अरे यूं ही जाते नहीं कोई दुनिया से लौट के, अरे यूं ही जाते नहीं कोई दुनिया से लौट के, मिलते हैं सभी यहाँ कपडे बदल बदल के, कपडे बदल बदल के. जसं तुम्ही आम्ही रोज एकमेकाला कपडे बदलून भेटतो का, तसं आत्मा शरीर बदलून बदलून काय करत असतो, भेटत असतो. पण बाबा या कपड्याचाच लोकांना लय गर्व झालाय, लय माझातली लोक पैसा आला बरं, पैसा आल्यावर रावण गप्प बसला नाही, लय हुशार होता. त्याच्यासारखी संपत्ती कोणाकडे नाही, त्याच्यासारखी भक्ती कोणाकडे नाही, दशग्रंथी ब्राह्मण आहे, त्याच्यासारखं ज्ञानही कोणाकडे नाही, त्याच्यासारखी ताकद पण कोणाकडे नाही. फक्त एकच गोष्ट बघा, नियत. परिणाम ठोकला. प्रभू रामचंद्रांनी कार्यक्रम केला. आता बी बघा बदलापूरमध्ये एक जणाची नियत खराब झाली, परिणाम पोलिसांनी त्याचा बी कार्यक्रम केला. एक लक्षात ठेवा, ज्याची ज्याची भारतात नियत खराब होणार का, भारत एक दिवस त्याचा कार्यक्रम करणार म्हणजे करणारच, हे डोक्यात असू द्या. आणि लय पैसा माझातले लोक काही काहीचे कपडे जर बघितले ना बाबा, आमच्या गावात एक जण आहे, दिवसाला चार ड्रेस बदलतो, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, आणि झोपताना नाईट पॅन्ट टी शर्ट. असं हात लावायचा बी वाटतो, कापतो का काही म्हणजे इतके कडक कपडे. बरं दादा किती कडक कपडे घातले तरी मसर वाट्यात जायचंच आहे ना. बरं स्वतःची माहीत असल्या लोक म्हणते ना काय, नाही नाही अडीच हजार रुपये मीटरचं कापड घालत होता लिननचं, अडीच अडीचचं फळा, साठचं साठचं पेटायचंय. अरे निघा बळे का, जोवरी चळण गा तोवरी मनती माझा, बांधोनी आदिती यमाची हाती भूषणी घेती करुण्या, तुमचं पाटे नाही रे नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंते जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून अंतेच चार ड्रेस बदलणार ना दुसऱ्याच्या मैतीला असं मसन वाट्यात गेलं. नेमका आमचा पाहुणा होता म्हणून मी बी गेलतो, आणि नेमकं असं त्याला येशीतून येताना बघितलं आणि असं छाती काढून येत होतं. पण बाबा कुठे छाती काढावं हे बी कळलं पाहिजे. मसन वाट्यात तिथं भले भले चिराग जरी तिथं छाती काढितो. मी त्याला नेमकं बघितलं, त्याला म्हणलं हे छाती आत घे. तो म्हणला नाही घेणार. मी म्हणलं मग का नाही घेणार? तो म्हणला चार कोटीत. म्हणलं तू का म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ते कवडी गेली नाही, रावणाचं गेलं नाही, तुझी छाती आत घे, चार कोटीचं कुठे ठिकाण लावतो? तो म्हणला नाही घेणार. मी म्हणलं नाही घेणार तर फुगा फुटणार.
आणि बघा बरं का, संपत्तीचा आणि सत्तेचा फुगा एक दिवस फुगतो, पण फुगता फुगता टुपकून फुटतो, लक्षात बी येत नाही. फुटतो म्हणजे फुटतो. त्याला म्हणलं फुटणार फुटणार म्हणून नेमकं ती मसनवाट्यात चालायला लागलं. चालता चालता त्याच्या पायाला हाडूक टोचलं. आता मसनवाट्यात सोनं आहे बाई, हाडकच ना, हाडूक टोचलं ना, हाडूक त्याला किती गोड बोलतोय बघा. एक दिन निकले थे सैर करने, मन में कई अरमान थे, अरे चलते समय पैरों को चुभी हड्डी, हड्डी के ए बयान थे, चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. अरे भल्या माणसा गर्वानं चालतोय, तुला वाटतंय तो चार ड्रेस बदलतोय, पण ऐकून जा, मी आठ बदलायचो. मी म्हणजे विकास महाराज नाही, त्या हाडूक म्हणते, नाही तर माझ्या वांतन मी एक तीन कीर्तन एका ड्रेसवरती करतो. त्या हाडूक म्हणतोय मी किती बदलायचो? आठ बदलायचो. पण ऐकून जा, या मसन वाट्यात आल्या माझी बी राख आणि तुझी बी. बाबा तुमचं वय काय? बापरे, पंच्याऐंशी चालू तरी भक्ती आहे. बाबा तुमच्या पंच्याऐंशी वर्षातला अनुभव मला सांगा. तुमच्या समोर एखादा श्रीमंत माणूस मेला, पेटावला आणि त्याच्या देहाचं सोनं झालंय, असं कधी घडलंय? एखादा गरीब मेला, बिचाराला अग्निडाग दिला, त्याच्या देहाची चांदी झाली, असं कधी घडलंय? बाबा कुणीही जाऊ द्या हो, शरीराची होय माती कोणी नाही ती सांगते, अवघी कामे सारी खोटी अंती जाणे मसनवाटी. शेवटी सगळ्याच्या शरीराची काय होणार आहे? माती, मातीच होणार आहे. आणि ऐका बरं का, ऐका बरं का, लय श्रीमंत असला लय गरीब असला तरी तुम्ही म्हणाला ह्यो लय इमानदार, त्यो लय इमानदार. बाबा नाही, या जगात इमानदार फक्त मसन वाटा आहे, त्याच्या इतका गरीब इमानदार नाही. पटवून देतो. शमशान शमशान तेरे इरादे कितने नेक है, तेरे यहाँ चाहे गरीब हो या अमीर, लेकिन सबका बिस्तर एक है, सबका बिस्तर एक है. मसन वाट्यात श्रीमंत जाऊ द्या, गरीब जाऊ द्या, त्याची काय राख आहे. म्हणून पद, प्रतिष्ठा, संपत्ती याचा कधी गर्व करत बसू नका, हे नश्वर आहे. कधी राजाचा रंक होईल आणि रंकाचा राजा होईल सांगता येत नाही. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे झाले ना, हरिश्चंद्र तारा राणी वाही डोंब्या घरी बाई. बाबा झोपताना राजा म्हणून झोपला, पण सकाळी उठले बरोबर हातात कटोरा पडला, ही राजाची अवस्था आहे. जरा मोठ्याचं उदाहरण सांगतो. भगवान प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक होणार होता, पण त्याच वाटेनं वल्कल धारण करून भगवान प्रभू रामचंद्राला वनवासाला जावं लागतं. तो का म्हणे आले समर्थाच्या मना, जरी होय राहणार रंक त्याचा. कधी पारडं बदलाल सांगता येत नाही. श्रीमंती आणि गरिबी ऊन सावलीचा खेळ, कधी दिवस बदलेल सांगता येत नाही. आणि एक वाक्य आवर्जून या कीर्तनातून घरी घेऊन जा. आपला शेजारी आपला मित्र जर गरीब आहे तर त्याच्या गरिबीवरती हसायची कुचेष्टा कधी करू नका, कारण देव कधी फिरून आपल्याला तो दिवस दाखवेल सांगता येत नाही, सांगता येत नाही. अरे चालताना एक पाय पुढे असतो, एक पाय मागं असतो. पुढच्या पायाला अभिमान नसतो मी पुढे आहे, मागच्या पायाला वाईट पण वाटत नसतं मी मागे, कारण त्यांना माहिती क्षणाचा चित्र बदलणार आहे. मागचा पुढे आणि पुढचा मागे, गर्व कशाचा करायचा? जिवंतपणे पक्षी किड्या मुंग्यांना खातात, पण ज्यावेळेस तो पक्षी मरतो का त्यावेळेस याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खात असतात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट अँड वॉच.
वाट पहा, वेळ नक्की तुमची. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय तुमच्या दुप्पट त्यांना त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या सृष्टीचा नियम आहे, जसं कराल तसं भराल, जसं पेराल तसं उगवल्याशिवाय राहणार नाही. केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती किंवा जैसी करणी वैसी भरणी. जसं कराल तसं भरावं लागणार आहे. हस्तिनापुराचा मालक, शंभर मुलाचा बाप, भारताचा एकुलता एक सम्राट धृतराष्ट्र. उदाहरण तुमच्या पुढे आहे. आता जास्त विस्तार करणार नाही. आपलं हे सगळं लांबलं एका ओवीमुळे लांबलं. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे. जन्म म्हणजे मृत्यू निश्चित आहे. महाराज दहा मिनिटं झाला आम्ही ऐकतोय, मरावं लागणार आहे, मरावं लागणार आहे, मरावं लागणार आहे, पार झालंय आमचं. पण हे मरण येण्याच्या अगोदर तुकोबऱ्यासारखं आम्हालाही म्हणायचं, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मग आम्ही काय करायला पाहिजे? महाराज म्हणतायत, जरी करणे असेल शेवट गोडगा, जर वाटत असेल शेवट गोड व्हावा तर राम राम स्मराधी, त्या देवाचं भजन करा. तुकोबाराय सांगतायत, अंतकाळी ज्याच्या नाम आली मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. किंवा देवाचा नियम आहे, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. जर मरताना देवाचं नाव मुखाला तर देव काय करतोय? मोक्ष देतोय, अन्यथा मोक्ष नाही. मग काय काय म्हणले महाराज, मरताना देवाचं नाव घ्यायचंय ना, मग बघून अजून लय आयुष्य आहे, करता येईल म्हातारपणी, पण म्हातारा होचीनच हे कशावर, म्हातारा होचीनच हे कशावर. काय काय म्हणले बघू महाराज, शेवटचा काळ आम्ही म्हातारा होणार आहे, पण शेवटच्या वेळेस येईलच हे कशावर. आपल्याकडे एक मन आहे बघा, आडातच नाही तर मग बरोबर ना बाबा, आधी आडात पाहिजे ना, मग पावरेत येईल ना, म्हणजे त्याला अगोदर करायला पाहिजे ना, मग येईल ना. बरं मला सोपं सांगा, दहावीचा वार्षिक परीक्षेचा पेपर पास व्हायचा आहे, मग अभ्यास कधी? पेपर दिवशी का वर्षभर अगोदर? वर्षभर अगोदर करून मी पास होईल का नाही गॅरंटी नाही. काय काय इतकी असतो का म्हणे अशी बुद्धी ज्याची जड त्याहून दगड बरा द्या. म्हणजे कुणाची बुद्धी कशी त्याच्यावरती, म्हणजे वर्षभर करून सुद्धा पास होईल का नाही सांगता येत नाही. तो पेपर जाऊ द्या, पण मरण हा आयुष्यातला सर्वात मोठा आणि शेवटचा पेपर आहे. मग हा पेपर पास होण्यासाठी अभ्यास कधी करावा लागेल? निम्या गावऱ्या मसनात गेल्या हो. जोवरी सकल सिद्ध आहे, जोपर्यंत अंगात रान आहे तोपर्यंत भक्ती करावं लागेल, आणि नाही भक्ती केली तर मग अवघड गोष्ट होईल. मग महाराज एखादी घटना सांगा की जेणेकरून शेवट गोड केलाय, भजन करावं लागलं आणि भजन करून शेवट गोड झालाय. पण बघा किती गोड आहे. त्या गजेंद्राचा नखरानं पाय पकडला, तुम्हाला माहिती पण ओझरतं सांगून जातो. गजेंद्राचा नखरानं पाय पकडला आणि पाय पकडल्यानंतर त्याने सगळ्याला हाक मारली, आईला मारली, वडिलाला मारली, भावाला मारली, बहिणीला मारली, सगळ्याला मारली, पाहुणे रावळ्याला बाबा सगळ्यांना प्रयत्न केले पण सोडता येईना. आणि मग त्याच्या लक्षात आलं, सोडविना बंधू पाठीची बहीण शेजीची कामीन दुराई, सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरी बली बली. मग त्याच्या लक्षात आलं, तू का म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून. आपण कधी अंतकाळ जवळ आल्यानंतर, आणि आपली बी तीच गमत आहे, मरण आल्यावरती आपल्याला कळतं देवाचं भजन करायला पाहिजे. पण त्यावेळेस बाबा राम राम म्हणायच्या वेळेस ते लांब लांब म्हणत, त्यावेळेस भजन करून उपयोग होणार नाही.
आणि मग त्याच्या लक्षात आलं आता कोणी नाही, त्यानं एक कमळाचं पान उचललं, वर फेकलं फुल आणि सांगितलं, हे मधुसूदना, जगाचा मालक कोण असेल त्याने मला वाचवायला यावं. अंतकरणापासून हाक मारली, हत्ती म्हणून देव खाली आला आणि घेऊन जाणार. पण गंमत बघा, तेवढ्यात त्यांना करायला सांगितलं, ए देवा थांब, नको लय शानपणा करू, आजशील तू देव मान्य की म्या बोलविला, तू मालक हे मान्य की, पण जरी तुझी सत्ता असली तरी आम्ही विरोधी पक्षात आहेच ना. जरी तुमचं बहुमत लय असलं तरी आम्ही बी विरोधी पक्षात बसलोय ना, आमचं बी काहीतरी मन असेलच ना, आमचा बी मताला काहीतरी न्याय द्यावाच लागणार ना. काय म्हणणं आहे, त्याला का घेऊन चाल? अरे त्यानं माझं मरताना भजन केलं, माझा नियम आहे मरताना भजन केलं की मी वर घेऊन जातो, पण मला का ठेवलंय, त्याला घेऊन जा, पण मला का ठेवलंय? बघा बरं का, बोलाय माणसं पटायला पाहिजे. जो बोलाय हुशार आहे त्याची माती बी विकती, आणि जो बोलाय हुशार नाही त्याचं गहू बी विकत नाही. ती बोलाय हुशार होतं ना क्रमाला, त्याला काय घेऊन चाललाय? माझं भजन केलं. अरे पण कोणामुळे केलं, कोणामुळे केलं? मी पायीच नसता पकडला तर तुझं भजन केलं असतं का? बरं चल पकडू दे पाय, पण त्यानं अगोदर कोणाला हाक मारली? सगळे पाहुणे रावळे घरचे. आणि मग शेवट तुझी आठवण झाली की आता कोणीच सोडवणारा दिसाना, त्यावेळेस तुझी आठवण झाली, बरं घेऊ दे ना. पण मला एक सांग, त्यानं भजन केलं, मग मी काय करतो, देवाने सांगितलं तू रक्त पित होता, बरं रक्त पित होताना माझं तोंड गुटलं, पण माझे कान तर उघडे होते ना. आणि ज्यावेळेस त्यानं तुला हाक मारली त्यावेळेस मी कानावर तर भजन केलेलं ऐकलंय ना. आणि मग सगळ्यात श्रेष्ठ भक्ती कोणती आहे? श्रवण भक्ती. मग म्हणलं म्हणजे तुम्ही जे आता करताय ती भक्ती आमच्यापेक्षा बी श्रेष्ठ आहे. मग त्यानं सांगितलं सगळ्यात श्रेष्ठ जर भक्ती श्रवण भक्ती, तर माझ्याकडून बी नामस्मरण घडलंय, मला बी उचलावं. बघा हुशार बोलाय पटाय, शेवट गोड. गजेंद्रानं भगवंताचं शेवट भजन केलं, शेवट गोड. चला मी पहिल्यांदा जाईल, पटवून देतो अजून पण प्रमाणात येऊन. नामदेवराय जीवन नावाची संधी जन्म मृत्यू आहे, पण जन्मापासूनच मृत्यूपर्यंत अंतर गाठून आम्हाला आमचा शेवट गोड करायचा आहे. मग आम्ही नेमकं काय करायला पाहिजे? बघा नामदेवराय काय म्हणतात, उठा उठा जागे व्हा रे आता.